श्री ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन महोत्सव उत्साहात होणार संपन्न. श्री हनुमान मंदिर, पिंपरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ते बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस या सप्ताहात श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन महोत्सव सुरू झाला आहे. तालुका माळशिरस, वर्ष चौतीसावे आणि सप्ताहातील दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त परायण समाजभूषण गौरवरत्न जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, वळई, तालुका माण येथे कार्यरत असलेले हास्य विनोदी सम्राट हरिभक्त परायण दादासाहेब महाराज नरळे यांची कीर्तन सेवा संपन्न झाली आणि त्यांनी घेतलेला अभंग हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना या अभंगावर त्यांनी आध्यात्मिक कीर्तन केले. त्यांनी प्रत्येक प्रसंग सांगितला आणि प्रत्येक प्रसंगाला टाळ्यांचा कडकडाट झाला. यावेळी कीर्तनकार हरिभक्त परायण सागर महाराज करचे, ज्ञानेश्वर महाराज करचे यांनी छान प्रकारे मृदंग वाजवला. प्रशांत महाराज करचे कीर्तनकार यांनी गायन केले. उंबरदेव भजनी मंडळ शिंदेवस्ती, भजनी मंडळ पिंपरी, भजनी मंडळ यांनी साथ दिली. Bureau report, Janadesh.